नमस्कार. शहादा नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस, आतापर्यंत एकशे सत्तावीस उमेदवारी अर्ज दाखल, चार जण नगराध्यक्ष पदासाठी रिंगणात. शहादा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी उमेदवारांकडून अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया जोमात सुरू आहे. शनिवारी सायंकाळीपर्यंत निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे एकूण एकशे सत्तावीस उमेदवारी अर्ज दाखल झाल्याची माहिती समोर आली आहे. शनिवारी जवळपास चाळीस अर्ज प्राप्त झाले आहेत. या एकशे सत्तावीस अर्जापैकी प्रमुख राजकीय पक्ष आणि आघाड्यांनुसार अर्जांचे चित्र असे दिसते. आत्तापर्यंत भारतीय जनता पार्टीच्या वतीने सदोतीस अर्ज प्राप्त झाले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट एकोणावीस, जनता विकास आघाडीचे अठ्ठेचाळीस, अपक्ष उमेदवारांचे सतरा, शिवसेना शिंदे गट दोन, एम I am तीन, तर समाजवादी पक्षाकडून एक अर्ज दाखल करण्यात आला आहे. लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी एकूण चार उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. जनता विकास आघाडीच्या वतीने अभिजित पाटील आणि प्रीती पाटील, भारतीय जनता पक्षाच्या वतीने प्राध्यापक मकरंद पाटील, तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट यांच्याकडून मकसूद खाटीक यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. दरम्यान स्थानिक राजकारणात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाकडून एकही उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेला नाही. त्यामुळे काँ काँग्रेसची पुढील रणनीती काय असणार आहे याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. या दरम्यान उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा उद्या सतरा नोव्हेंबर हा शेवटचा दिवस असून अर्ज छाननीची प्रक्रिया अठरा नोव्हेंबर रोजी नगर परिषदऐवजी लोकमान्य टिळक टाऊन हॉल, प्रकाशा रोड, शहादा येथे घेण्यात येणार असल्याची माहिती निवडणूक विभागाकडून देण्यात आली आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांनी याची नोंद घ्यायची आहे. उद्या नामनिर्देशन पत्र दाखल करण्याची शेवटची तारीख असून नामनिर्देशन अर्जाची छाननी व नामनिर्देशन पत्र मागे घेण्याची प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर अंतिम उमेदवारांची यादी जाहीर केली जाणार आहे. शहरातील राजकीय वातावरण दिवसेंदिवस चैतन्यशील होत असून अनेक पक्ष आणि नव्या उमेदवारांच्या सहभागामुळे शहादा नगरपालिकेची लढत यावेळी बहुकोणी आणि रंगतदार होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. K ten news network, Shahada.